8 वर्षीय विद्यार्थिनी सानवी गवळी हिच्यासोबत घडलेली ही घटना आहे. शाळेत वॉशरूमला गेल्यानंतर तिचा जागीच मृत्यू झालाय. अक्षरशः तिचा संपूर्ण हात. पुढे काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सानवी बसवराज गवळी असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील मुंडावडा गावातील सरकारी शाळेत सानवी ही इयत्ता दुसरीमध्ये शिकत होती. काल दिनांक 1 डिसेंबर रोजी ती नेहमीप्रमाणे शाळेत गेली. शाळेत वॉशरूमला गेली असता ही दुर्दैवी घटना घडली. वास्तविक शाळेच्या वॉशरूममध्ये बोरवेल बसवण्यासाठी अनधिकृत वीज कनेक्शन घेण्यात आले होते, ज्याची वायर कापून शाळेच्या स्वच्छतागृहात पडली आणि त्याच वायरच्या संपर्कात सानवी आली. विजेचा धक्का लागून तिचा तिथे जागीच मृत्यू झाला. या प्रकरणात HESCOM Hubli electricity supply company limited आणि मुख्याध्यापक यांचा निष्काळजीपणा समोर आला असून त्यामुळेच या मुलीचा मृत्यू झाला असल्याचे बोलले जात आहे. मुलीचा मृत्यू झाल्याने गावकरी आणि मृत मुलीच्या कुटुंबियांमध्ये प्रचंड संताप आहे.